नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे रेल्वेची ऑनलाईन पास कशी काढायची. चला तर मग आपण तेच बघूया. सर्वात प्रथम तुम्हाला या साईटवर यायचं आहे. या साईटवर आल्यानंतर ही साईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. या साईटवर आल्यानंतर सर्वात पहिले दिव्यांगजन कार्ड इथे क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा प्लॅटफॉर्म दिसेल. इथे प्लॅटफॉर्म आल्यानंतर तुम्ही का तुम्ही या आधी का पहिले रजिस्ट्रेशन केलं असेल, तुमचा मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकावा लागेल. नाहीतर रजिस्ट्रेशन केलं नसेल तर न्यू युजर इथे क्लिक करायचं. इथे आल्यानंतर सर्वात प्रथम आपल्याला स्टेट स्टेट घ्यायचं आहे, जे पण आपण स्टेट महाराष्ट्र घ्यायचं आणि इथं जवळचं रेल्वे स्टेशन टाकून द्यायचं. त्यानंतर इथे ॲक्सेप्ट करायचं. इथं स्टेट टाकलं नाही त्यामुळे आलं नाही. त्यानंतर इथे आधार कार्डवर जसं नाव असेल तसं आधार कार्डवर नाव टाकायचं. त्यानंतर आधार कार्ड आधार कार्डचा इथे नंबर टाकायचा. त्यानंतर जनरेट ओ टी पीवर क्लिक करायचं. इथे ओ टी पी येणार, ओ टी पी टाकून द्यायचा. त्यानंतर आपला मोबाईल नंबर टाकून द्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकण्यात आला का गेट ओ टी पी म्हणून येणार. ओ टी पी आल्यानंतर इथे ओ टी पी टाकून द्यायचा आणि इथे आपली ईमेल I D टाकून द्यायची. त्यानंतर आपली इथे डिसेबिलिटी कोणची आहे, व्हिज्युअल इम्पॅक्ट आहे, ऑर्थोपॅटिक आहे, हेअरिंग आहे की कोणची आहे, तुमची डिसेबिलिटी तुम्ही इथे टाकून द्यायची. त्यानंतर साइन इनवर क्लिक करायचं. क्लिक झाल्यानंतर तुम्हाला डबल एस प्लॅटफॉर्मवर यायचं आहे. त्यानंतर इथं आपला रजिस्ट्रेशन मोबाईल नंबर टाकायचा आहे. गेट ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं ओ टी पी टाकल्यानंतर कॅपचा येणार, कॅपचा करायचा आणि लॉग इनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर थोडा वेट घेणार. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे येणार आणि इथं आल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशनवर असे येणार. इथे सर्वात प्रथम तुम्हाला तुमचे नाव, गाव सर्व लिहायला लागेल. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम तुमचं दिसणार. इथं आल्यानंतर तुम्हाला इथे तुमची पूर्ण जन्मतारीख टाकावी लागेल. त्यानंतर तुम्हाला इथे पूर्ण नाव टाकावं लागेल. त्यानंतर तुम्हाला डिसेबिलिटी कोणची आहे, परमनंट आहे का टेम्पररी आहे, तर तुम्ही परमनंट करू शकता. त्यानंतर तुमचा इथे पूर्ण ॲड्रेस राहणार. त्यानंतर इथे तुमचा पूर्ण पिनकोड राहणार, जो असेल पिनकोड, तुमची सिटी जवळपासची सिटी कोणची आहे ते सिटी इथे राहणार. त्यानंतर तुमची डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा कोणता आहे तो जिल्हा इथे राहणार आणि स्टेट म्हणजे तुम्ही कोणत्या राज्यामध्ये राहता, तर महाराष्ट्र राज्यामध्ये राहता. इथे एक फॉर्म येणार, तो मी फॉर्म दाखवणार, कन्सर्न फॉर्म म्हणजे हॉस्पिटलमधून तुम्हाला भरून आणावं लागतं. इथे तुमचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. त्यानंतर इथे तुमचं डिसेबिलिटी सर्टिफिकेट कोणचं आहे ते डिसेबिलिटी सर्टिफिकेट इथे लावायला लागेल. त्यानंतर तुमचा डेट ऑफ म्हणजे ज्याच्यावर पूर्ण जन्मतारीख आहे, जशी टी सी असते, आधार कार्ड असते किंवा बर्थ सर्टिफिकेट असते, या तीनपैकी तुम्ही इथे एक काही पण लावू शकता. त्यानंतर इथे तुमचा फोटो आयडेंटिटी प्रूफ म्हणजे तुम्ही इथं आधार कार्डची झेरॉक्स किंवा काही पण लावू शकता. त्यानंतर इथे ॲड्रेस प्रूफ किंवा इलेक्शन कार्ड किंवा आपण आधार कार्ड इथे लावू शकतो ॲड्रेस प्रूफमध्ये. त्यानंतर रेल्वे कन्सेशन फॉर्म म्हणजे तुम्ही जो फॉर्म मी सांगतो तो फॉर्म तुम्ही कधी बा भरून आणला आणि रेल्वे कन्सेशन सेट म्हणजे हॉस्पिटल कुठून आहे, महाराष्ट्रामधून आहे कुठून आहे, तर तुम्ही महाराष्ट्र करता. तुम्हाला सर्वात जवळचे रेल्वे स्टेशन कोणचे आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करा. इथे रेल्वे स्टेशन भरपूर आहे, ते इथे सिलेक्ट करा आणि रेल्वे स्टेशनचं नाव टाकून द्या. त्यानंतर इथे गव्हर्मेंट हॉस्पिटलचं नाव टाका. तुम्ही जे पण कोणतं गव्हर्मेंट हॉस्पिटल असेल त्या गव्हर्मेंट हॉस्पिटलचं इथे पूर्णपणे नाव टाका. त्यानंतर तुम्हाला जो कन्सर्न फॉर्म देण्यात येईल त्याच्यावर कोणत्या डॉक्टरची सही शिक्का आहे त्या डॉक्टरचं पूर्ण नाव आणि त्या डॉक्टरचा रजिस्ट्रेशन एक नंबर असणार, तो नंबर आपल्याला इथे टाकावा लागेल. आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट नंबर जो नऊ अंकी नंबर असते तो आपल्याला इथे टाकावा लागेल. त्यानंतर save and drop, save drop करायचं, त्यानंतर सेव्ह सबमिट करायचं. सर्वात प्रथम म्हणजे तुम्हाला हा फॉर्म लागणार आहे, कन्सर्न फॉर्म म्हणजे तुम्ही इथून डाउनलोड करू शकता. कन्सर्न फॉर्म हा आहे, बघा आता थोडा वेट घेते. हा फॉर्म आहे कन्सर्न फॉर्म. हा फॉर्ममध्ये तुम्ही हॉस्पिटलमधून जाऊन भरून म्हणजे इथं डॉक्टरचा सही शिक्का, त्याचा रजिस्ट्रेशन नंबर पूर्ण राहणार. तुम्हाला इथे तुमचा फोटो चिपकवायचा आहे. त्यानंतर तुमचं इथं पूर्ण नाव राहणार, तुमचा ॲड्रेस राहणार, तुमच्या वडिलांचं नाव राहणार, तुमची एज राहणार, तुम्ही मेल फिमेल आहे ते राहणार, तुमची डिसेबिलिटी परमनंट आहे का टेम्पररी आहे ते पण इथे राहणार. त्यानंतर तुमची इथे सर्वात मेन म्हणजे तुमची सिग्नेचर इथे करून घ्यायची. त्यानंतर प्लेस डेट राहणार, तुमचा प्लेस जो असणार तो म्हणजे स्थळ म्हणजे कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही भरत आहे तो इथे गव्हर्मेंट दवाखान्यात म्हणजे हॉस्पिटल सिव्हिल सर्जनची सही राहणार. त्यानंतर इथे त्यांचा सही आणि शिक्का राहणार. हा फॉर्म आपल्याला घ्यायचा आहे. तो फॉर्म आपण घेतला, त्यानंतर आपल्याला तो फॉर्म फॉर्म आपण पूर्ण भरून आणायचा आणि इथे फॉर्म देऊन द्यायचा आणि सेव्ह अँड ड्रॉपवर सेव्ह अँड सबमिटवर क्लिक करायचं. सेव्ह अँड सबमिटवर क्लिक झालं, एक तर आपल्याला एस एम एस येणार नाहीतर किंवा मेसेज येणार, नाहीतर मग आपण इथं पण चेक करू शकतो. जसं माझं रिजेक्ट झालं आहे, रिअप्लाय झाला आहे, तसं आपण इथं पण चेक करू शकतो आपलं रिझन काय आहे बा, चेक का नाही झालं. आपण इथं स्टेटस पण चेक करू शकतो याचं.
इथं सर्वात प्रथम मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून द्यायचा. त्यानंतर आपल्याला स्टेटस इथे येऊन जातात पूर्णपणे व्यवस्थित. मित्रांनो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की दिव्यांगाविषयी अशीच नवनवीन माहिती या चॅनलवर उपलब्ध राहणार आहे. म्हणून ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं असेल करून घ्या. बाजूची बेल आयकनची घंटी आहे ते नक्की दाबा, कारण की तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो.